मार्ग क्वार्टर दे की.
पहिले पैसे दे.
अहो, तुम्ही काय मला ओळखत नाही का का माझी लायकी काढताय? अहो, मी पण एका गॅरेजचा मालक आहे.
अरे का ह्यो आपला मित्र पक्या दिसतोय या.
चल बघूया काय झालं चल.
बरं झालं तू घेऊन आलास ते. अरे दोन पोराचा बाप आहे पण कसं वागायचं ते कळतच नाही बघ.
ए दोनशे काय मागतो मित्रा? अरे तुला मी पाचशे रुपये देतो पाचशे.
अहो मी तरी कुठनं पैसे देणार सांगा तुम्ही.
आम्हाला आमचे पैसे कसं वसूल करायचे बरोबर माहित आहे. चल रे, येऊया चार पाच दिवसांनी परत पैसे घ्याय.
आम्ही तुझा विश्वास दाखवला आणि तू आमचा विश्वासघात केलास.
आपला एक बी रुपये सोडायचा नाही बघा ह्याच्याकडनं, एक आणि एक रुपया वसूल करायचा.
अरे तू मित्र नाहीस, कलंक आहेस कलंक.
अरे कुठे आहेस तू? अरे माझ्या लय मोठं संकट आलंय.
तुला जर इकडे यायचं असेल तर तू ये.